देशातल्या प्रत्येक गरजूला पक्कं घर मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, पंतप्रधानांनी आपल्या संकल्पाचा केला पुनरुच्चार. केवळ मतपेढीसाठी काँग्रेस आणि राजद घुसखोरांना पाठिंबा देत आहे असा आरोप करत पंतप्रधानांनी दिले बिहारमध्ये लोकसांख्यिक सुधारणा अभियानाचे संकेत. ऑनलाईन गेमिंग विषयक विधेयकातून भारताला गेमिंग, नवोन्मेष आणि सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र म्हणून उदयाला आणण्याची केंद्र सरकारची वचनबद्धता, पंतप्रधान. बिहार मतदार यादी सुधारणा मोहिमेदरम्यान वगळल्या गेलेल्या मतदारांना अर्ज आणि इतर प्रक्रिया करण्यासाठी राजकीय पक्षांनी मदत करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना सोडून द्यावं आणि सर्वच राज्यांनी या समस्येबद्दल धोरण तयार करावं, सर्वोच्च न्यायालय. राज्यासह देशाच्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी लैंगिक समानता हा मैलाचा दगड ठरेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. आज पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा सणानिमित्त राज्याच्या ग्रामीण भागातल्या बाजारपेठांमध्ये उत्साह, मातृदिनही केला जातोय साजरा. आणि कझाकस्तान इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सांघिक प्रकारात भारतीय चमूला सुवर्णपदक तर कनिष्ठ गटामध्ये अभिनव शॉची सुवर्णपदकाला गवसणी. नमस्कार.